आजपर्यंत ज्या ज्या ठिकाणी माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी निवडणुकीला उभे राहिलेले आहेत संघटना त्यांच्या मागे उभी राहिली जावली उभे राहिली कोरेगाव मध्ये उभे राहिली साहेब तुम्हाला खासदारकीचे तिकीट मिळत आहे आम्ही सर्व माथाडी कामगार शिवसेनेत जाऊन त्या ठिकाणी प्रचार करणार आणि त्या ठिकाणी निवडून आणणार पण वाईट वाईट वाटत ज्या वेळेला शशिकांत शिंदेची वेळ येते त्यावेळेला आम्ही त्यांचा प्रचार करतो पण ज्या वेळेला माझ्यासारख्या अण्णासाहेबांच्या मुलाची वेळ येते त्यावेळेला ते माझ्या विरोधात प्रचार करतात ह्याच मला वाईट वाटतं परंतु मला त्यांचं वाईट वाटतं म्हणून मी काय थांबलेलं नाहीये मी एकाच सर्वांना सांगितलं जाहीर माताडीच्या भाषणामध्ये की मी अण्णासाहेबांचा साहेबांचा मावळा आहे हे खरं शिवसैनिक आहे जरी ते माझ्या बरोबर नसल्या तरी हरकत नाही महेश शिंदे आणि रणजित भोसले ही सगळी टीम माझ्या कोरेगावच्या माझ्या मागे उभी राहिलेली आहे आणि ही टीमच्या माध्यमातूनच मी या ठिकाणी खासदार होणार आणि कोरेगाव मध्ये सगळ्यात जास्त मतदान घेणार हे जाहीरपणे मी या ठिकाणी तुम्हाला सांगते कारण मला लोकांच्या वरती विश्वास आहे मला माझ्या माताडी कामगारांच्या वरती विश्वास आहे परंतु राजकारणामध्ये काही लोकांनी आपली पात्रता एवढी खाली घासरलेली आहे हे पाहायला मिळालं सुदैवाने हे दुसऱ्या गुन्हाला पाहायला मिळू नये परंतु जे मला मिळाले त्याला मी पूर्णपणे खंबीरपणे त्याला तोंड एवढंच या ठिकाणी सांगतो जास्त लांब लोक दौरे सुरू करत असताना एक वेगळा दुष्काळ भाग मला या ठिकाणी बघायला मिळालं अहो ज्या जिल्ह्यामध्ये सारखं धरण असताना देखील पण आम्हाला दुष्काळाला सामोरं जावं लागतं ज्या ठिकाणी आमचं वाईमध्ये त्या ठिकाणी धरण आहे धूम बलकवडी धरण आहे त्या ठिकाणी आमचं वांग मराठवाडी धरण आहे अहो या जिल्ह्यामध्ये धरण असून देखील पण जर ह्या असणाऱ्या काही तालुक्यांना दुष्काळाला जर सामोरं जाऊ लाव लागत असेल हे सगळं पाप मागच्या सरकारचं आणि आमदारांचं आणि खासदारचं हे मी जाहीरपणे या ठिकाणी बोलतो तुम्ही मनाल साहेब असं कसं मागच्या खासदारांचं आणि आमदारांचं आणि सरकारचं कस अहो ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही धरण मानता त्या जिल्ह्याच्या नागरिकांना पहिलं पाणी दिलं पाहिजे प्याला पाणी दिलं पाहिजे शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे शेतीसाठी जनावरांना पाणी मिळालं पाहिजे आणि मग तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पाठवायला पाहिजे म्हणून म्हटलं हे पाप कुणाचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसचं पाप आहे आणि म्हणून या पापावरती जी लोक आज उमेदवार उभे उभे राहिलेले त्या उमेदवाराला जागा दाखवण्यासाठी आपल्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी सामोरं जाणं गरजेचं दोनदा निवडून आल्यानंतर इथं विद्यमान आमदारांना या ठिकाणचे असलेल्या नागरिकांचे पाण्याचे प्रश्न सोडू शकत नसेल तर त्यांनी स्वतः आमदारकीचा राजीनामा देणं गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटत मंडळी आज या निवडणुकीच्या निमित्ताने ज्या खासदारांचा उल्लेख बरीच लोक करतात जे खासदार आपल्या कोरेगाव मध्ये येऊन जातात परंतु त्या खासदारांना हा जिल्हा किती वेळा लक्षात आला किती वेळा या जिल्ह्यामध्ये त्यांनी वेळ दिला किती वेळा पुण्यामध्ये राहिले किती वेळा मुंबईला राहिले किंवा ज्या सभागृहामध्ये लोकसभेमध्ये या दुष्काळ भागातील असणारे प्रश्न त्या ठिकाणी मांडले गेले पाहिजे होते या दुष्काळ भागातील असणारे प्रश्न त्यासाठी पंतप्रधानांकडे राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडनं अतिरिक्त आमच्या जिल्ह्यासाठी मागून घेतला पाहिजे होता तो त्यांनी घेतला का बिलकुल नाही लोकांना भेटले का बिलकुल नाही चार टाळकी हातात घ्यायची चार असणारी वाकडी तिकडी माणसं हातात घ्यायची ज्यांना समाजामध्ये कुणी उचल विचारत नाही ज्यांची सगळ्यांचे रेकॉर्ड खराब आहेत अशा लोकांना घेऊन नागरिकांच्या वरती दहशत करण्याचं काम या ठिकाणी केलं के। आज एम प्रश्न जो आज महेश शिंदेनी मांडला बरोबर आहे आपलं जर एम एस सी कार्यालय या जिल्ह्यामध्ये असावं मोठमोठ्या तोंडाने त्यावेळेला खासदार बोलत होते परंतु त्यावेळेला ज्या वेळेला हे कार्यालय बारामतीला फिरवलं ज्या वेळेला शिफ्ट करण्यात आलं त्यावेळेला तोंडामध्ये काहीतरी पानपरा खाल्ला होता का तोंडामध्ये मध्ये काहीतरी गोळ्या खाल्ल्या होत्या का का ते विसरले की त्यांचे शब्द होते की एम एस मुख्य कार्यालय मी सातारा जिल्ह्यामधून या ठिकाणी दुसरीकडे जाऊ देणार नाही परंतु ते गेलं मंडळी गेलं ज्या साखर कारखान्याचा उल्लेख केला बरोबर आहे कोरेगावच्या असणाऱ्या लोकांनी शेअर्सच्या माध्यमातून तो साखर कारखाना या ठिकाणी निर्माण केला दुर्भाग्याने साखर कारखाना झरंडेश्वर साखर कारखाना आज चुकीच्या हातामध्ये गेल्यामुळे ज्या पद्धतीने या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याला जबाबदार कोण आहे मंडळ या ठिकाणी राजकारण चालतंय म्हणून तुमचं या दुष्काळाच्या बद्दल भावना केली जाते मंडळी आपल्याला विकास करायचाय आपल्याला पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे आज पिण्याचा पाण्याचा जरी प्रश्न बिकट असला तर आमचं सरकार आमचे असणारे नेते पिण्यापुरतच मर्यादित न राहता शेतीपुरतं पाणी सोडवण्याची योजना त्या ठिकाणी करते शिंदे या दोन्ही असणाऱ्या मावळ्यांची जी टीम आहे ही टीम एकत्रपणे काम करून आपल्या असणाऱ्या लोकांपर्यंत पाणी पोहोचवण्याचं पूर्णपणे काम शंभर टक्के या ठिकाणी मला विश्वास आहे मागच्या काही ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक पाहायला मिळालं की कोरेगाव मध्ये आता परिवर्तनाची लाट या ठिकाणी लागलेली सातत्यानं एकच चिन्ह लोकांच्या समोर होतं जे घड्या आता बंद पडण्याच्या मार्गावरती आहे त्या बंद पडणाऱ्या घड्यावरती आपण शिक्के मारत होतो आज या महाराष्ट्रामध्ये जर जर तुम्ही तो राजकारण पाहिलं तर तुमच्या लक्षात येत आहे की जी स्वतः पंतप्रधान होण्याच्या साठी जे धडपड करत होते त्यांच्या पक्षाचे उमेदवार आज भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन त्या ठिकाणी निवडणूक लढवते किंवा त्यांचे नरेंद्र पाटील साहेबांसारखा सक्षम उमेदवार आपल्या सर्वांच्या पाठीचे असेल तर या विगा पाणी आणून आपल्याला उद्योगधंदे उभे करता येतील आपल्या हक्काचा साखर कारखाना उभा करता येईल आताच पाटील साहेबांशी बोलो त्यांनी शब्द दिला काहीही झालं तर माझ्या खासदार पहिलं काम असेल ते म्हणजे जे कटापूर योजनेचं पाणी मुळ तलावात टाकलं आणि या शेतकरी पाटाद्वारे प्रत्येकाच्या शेतीला पाणी देणं अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी आपल्याला दिलंय आपल्याला त्यांना ऐकायचंय